नमस्कार, Aahar Kolhapuriमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असा नाचणीचा ढोकळा करणार आहोत. त्यासाठी इथे मला एक वाटी नाचणीचं पीठ लागणार आहे. त्यानंतर इथे मी इडलीचं पीठ एक वाटी वापरलेलं आहे. आपण इथे रवाही वापरू शकता. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी मिक्सरला मिरचीची बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. यामध्येच थोडेसे जिरेही घालून घेतलेले आहेत. आता पाणी घालून हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण सोडा किंवा इनो घालून घ्यायचं आहे. इथे एक पॅकेट मी इनो वापरलेला आहे. त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका डिशला आपण तेल लावून घ्यायचं आहे व तेल लावून झाल्यानंतर हे पीठ आपण त्या डिशमध्ये ओतून घ्यायचं आहे. हा अशा प्रकारे मी एका डिशला तेल लावून घेत आहे. आता या डिशमध्ये आपण हे पीठ घालून घ्यायचं आहे. एका साईडला आपण पाणी गरम करण्यास ठेवलं होतं. आता ही डिश आपल्याला वाफवून घ्यायची आहे. 10 ते 15 मिनटं वाफवून झालेला आहे. हा ढोकळा आपला तयार झालेला आहे. आता याला काढून घेऊया. पहा, अशा प्रकारे हा नाचणीचा ढोकळा तयार झालेला आहे. आता याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. एका भांड्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी आपली तडतडल्यानंतर यामध्ये थोडेसे कढीपत्ता घालून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर ही गरम फोडणी आपण या ढोकळ्यावरती घालून घ्यायची आहे. यामध्ये मोहरीची फोडणी अत्यंत छान लागते. याला आता आपण चाकूच्या सहाय्याने व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. छान असा आपला हा नाचणीचा ढोकळा तयार झालेला आहे.